पालघरमधून पालघरमध्ये मनसेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. पालघर जिल्हाध्यक्ष समीर मोरेंच्या भावाला जबर मारहाण करण्यात आली आहे. आतिश मोरेंवर कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. अविनाश जाधवांनी हल्ला केल्याचा आरोप करण्यात आलाय. बोईसरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनसेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. मनसेचे पालघर जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांच्या भावाला जबर मारहाण करण्यात आली. समीर मोरे यांच्या भावावरती कोयत्याने हल्ला करण्यात आलाय. मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप समीर मोरे यांचे भाऊ आतिश मोरे यांनी केला. यांच्या समीर मोरे यांच्यावरती बोईसरमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, मनसेतला हा अंतर्गत वाद आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. पालघरचे आमचे प्रतिनिधी विनायक पवार आत्ता माझ्यासोबत आहेत. विनायक, हा सगळा एकूणच ही घटना काय आहे?
हो नक्कीच. अविनाश जाधव यांनी दुपारी राजीनामा दिल्याचं जे पत्र होतं ते सोशल मीडियावरती प्रसिद्ध झाल्यानंतर काही वेळातच पालघरचे जिल्हा प्रमुख जे आहेत अविनाश समीर मोरे यांच्या भावावरती आशिष मोरे यांच्यावरती मद्यधुंद तरुणांनी जवळपास पंधरा ते वीस मद्यधुंद तरुण हे ठाण्यावरून आले होते. त्यांच्यासोबत अविनाश जाधव जे आहेत चाकू तसेच तलवारीने वार केलेले आहेत. तसेच समीर मोरे यांनाही मारहाण झाल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आशिष मोरे यांना सध्या बोईसर येथील शगुन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात.
मनसेमधला हा अंतर्गत वाद आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आपल्याला विनायक पवार यांचा आवाज नीट ऐकू येत नाहीये. विनायक, तुम्ही तो आवाज सुधारण्याचा प्रयत्न करा. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये मनसेमधला हा अंतर्गत वाद आहे. आज आपण अविनाश जाधव यांनी मनसेच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं वृत्त देखील पाहिलं आणि त्यानंतर घडलेली ही घटना आहे. मनसेला या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळू शकलं नाही, मात्र त्यानंतर अनेक घटना राज्यामध्ये घडत आहेत. मनसेमधला हा वाद आहे. पालघरमधली ही घटना आपल्या समोर येते. पालघरचे जिल्हाध्यक्ष समीर मोरेंच्या भावाला जबर मारहाण करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला आहे. आशिष पवार असं त्यांचं नाव आहे.